नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana चा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे आणि किती वाजता मिळणार आहे, तर याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लगेच त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर नेमका दिनांक आणि वेळ कधी आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन नवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा देखील झाले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. पण या योजनेचे पैसे नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि किती वाजता जमा होणार आहे, तर बघा मित्रांनो की आजपर्यंत जवळपास एक कोटीहून अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. त्यानंतर दोन हप्त्याचे पैसे अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा पण झालेले आहे आणि आता जवळपास सगळ्याच महिला भगिनी तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे, प्रतीक्षा करत आहे. म्हणजे ज्या महिला भगिनींचे अर्ज मंजूर झालेले आहे त्या महिला भगिनी तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा पण केली आहे. आता लवकरच सर्व महिला भगिनींच्या खात्यामध्ये हा तिसरा हप्ता जमा होणार आहे. परंतु हा तिसरा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे, त्याची तारीख काय आहे आणि वेळ काय आहे, तर ते आता आपण समोर बघणार आहोत. त्यानंतर पुढे बघूया आपण, माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनाच मिळणार आहे. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ज्यांच्या बँक खात्यात डी बी टी इनेबल आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्याच्या पैशाबाबत मोठी अपडेट समोर आली असून तारीख व वेळ निश्चित झाल्याचंही स्पष्ट सांगण्यात येत आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. तर अनेक महिला भगिनींना या संदर्भात मेसेज पण आलेला आहे. चौदा तारखेला मेसेज आलेला आहे की तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही आणि तुमचं D B T account enable आहे किंवा नाही, अशा प्रकारचे मॅसेज आलेले आहे. आणि जोपर्यंत आपण आपलं आधार कार्ड किंवा आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करणार नाही तोपर्यंत हे पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटला अडचण येत आहे पैसे ट्रान्सफर करण्याची आणि त्यासाठी आपलं जे काही डी बी टी अकाउंट्स आहे ते पण इलिबल इनेबल असणं गरजेचं आहे, तरच हा तिसरा हप्ता महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि त्या संदर्भातली तारीख आणि वेळ सुद्धा आता निश्चित झालेली आहे आणि त्या तारखेला सर्व महिला भगिनींच्या खात्यावर तिसरा हप्ता जमा होणार आहे. तर बघूया आता पुढे आपण. बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला मिळाला आणि दुसरा हप्ता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला देण्यात आला. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहत आहेत. आता महिला भगिनींची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या हप्त्याची तारीख आणि वेळ समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवर याबाबत अधिकृत माहिती दिली नाही. तर महिला भगिनींनो, हे लक्षात घ्या, या तारखेची जी काही माहिती प्राप्त झालेली आहे, विश्वसनीय सूत्राकडून माहिती प्राप्त झालेली आहे की तीस सप्टेंबरला तिसऱ्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि वितरणाचा जो काही वेळ आहे तो चार वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवर, गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर याबाबत कोणतीही अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे चिंता करत बसल्यापेक्षा आता तीस सप्टेंबरपर्यंतची वाट पाहू आणि होऊ शकतं अनेक महिला भगिनींच्या खात्यावर तीस सप्टेंबर पूर्वी पैसे येऊ शकतात. म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस दरम्यान सुद्धा अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला आता फक्त वाट पाहावी लागणार आहे आणि सप्टेंबरमध्ये आपल्याला हे पैसे मिळून जाणार आहे आणि यासाठी दहा ते पंधरा दिवसाचाच वेळ आता शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे होऊ शकते जर आपले पैसे आपल्या खात्यामध्ये पैसे सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरला जर आले नाही तर तीस सप्टेंबरपर्यंत निश्चित येणार आहे. पण होऊ शकते हे पैसे दोन टप्प्यात येऊ शकतात, एक सतरा सप्टेंबर ते एकोणीस दरम्यान, किंवा ज्या महिला भगिनींचे पैसे जमा होणार नाही सतरा ते एकोणीस दरम्यान त्या भगिनींच्या खात्यावर तीस सप्टेंबर सप्टेंबरपर्यंत हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, तीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं बोललं जात आहे. सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा करा. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केल्यानंतर अनेक महिलांनी शंका उपस्थित केली आहे. काही महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नाही. अशा लाभार्थ्यांनी सर्वात आधी आधार कार्ड बँकाशी लिंक करून घ्या.
आणि डी बी टी इनेबल करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही. तर बघा, तीस सप्टेंबर या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता महिला भगिनींची प्रतीक्षा संपलेली आहे. आणि काही अशा महिला भगिनी आहे की त्यांच्या खात्यावर पहिलाही हप्ता जमा झालेला नाही, दुसराही हप्ता जमा झालेला नाही. तर त्याचं खरं कारण म्हणजे त्यांचं जे काही आधार कार्ड आहे तर ते बँकसोबत लिंक नसल्यामुळे किंवा डी बी टी इनेबल नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे येऊ शकलेले नाही. त्यामुळे अजूनपर्यंत ही कामे, बँकेची ही कामे जर आपली राहिली असेल तर ती तात्काळ करून घ्या, कारण आता दोन टप्प्यामध्ये पैसे येऊ शकतात. एक तर सतरा, अठरा, एकोणीस या तीन दिवसामध्ये पैसे येऊ शकतात किंवा तीस सप्टेंबरला उर्वरित महिलांचे पैसे येऊ शकणार आहे. त्यामुळे आपल्याला ही बँक संदर्भातली सगळी कामे लगेच करून घ्यायची आहे आणि आता चिंता न करता तीस सप्टेंबरपर्यंत वाट बघायची आहे, म्हणजे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.